नमस्कार, मी SunandasRecipe Marathi तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण सगळ्यांना आवडणारी अगदी हॉटेलसारखी परफेक्ट एक किलो चिकन दम बिर्याणी अचूक प्रमाणात घरच्या घरी बनवणार आहोत. आणि ही चिकन दम बिर्याणी चार ते पाच जणांसाठी पुरेशी होईल. आणि आता थंडीचे दिवस सुरू आहे, त्यामुळे ही चिकन दम बिर्याणी सगळ्यांना खूप आवडते. तर चला तर बनवायला सुरुवात करूया. आता सर्वात अगोदर आपण चिकन मॅरिनेट करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे एक किलो चिकन घेतलंय आणि ते स्वच्छ धुवून घेतलं. आता हे चिकन एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये अर्धी वाटी दही घालून घेऊया. तर दही मी इथे जवळपास सहा ते सात चमचे घेतले आणि दही इथे आंबट घेऊ नका, फ्रेश दहीचा वापर करा. त्यानंतर यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्याचसोबत यामध्ये एक चमचा गरम मसाला घालायचा आहे, एक चमचा किचन किंग मसाला घालायचा, एक चमचा धने पावडर, एक चमचा बिर्याणी मसाला, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं. मीठ आपल्याला मॅरिनेटमध्येच घालायचं आहे, नंतर ग्रेव्हीमध्ये घालण्याची गरज नाही. त्याचसोबत यामध्ये एक चमचा कसुरी मेथी घालायची. कसुरी मेथी घातल्याने काय होतं की आपल्या बिर्याणीमध्ये चव मस्त हॉटेलसारखी येते. आता हे सर्व मसाले आपल्याला चिकनला लावून घ्यायचे आहेत, म्हणजेच मॅरिनेट करून घ्यायचे. असे सर्व मसाले चिकनला पूर्णपणे लागले गेले पाहिजे. मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा निंबूचा रस घालायचा, नंतर दोन चमचे तेल टाकायचं आणि परत याला एकदा असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. चिकन व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यावर झाकण ठेवून आपल्याला अर्धा तासासाठी याला बाजूला ठेवायचं. तोपर्यंत आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. तर त्यासाठी इथे मी मोठे मोठे सहा ते सात कांदे असे पातळ बारीक लांब कापून घेतलेत. यातला अर्धा कांदा तळणार आहोत आणि अर्धा कांदा भाजीच्या ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. आणि काही दहा बारा काजू घेतले, त्याचे अर्धे अर्धे तुकडे करून घेतले. तर तळण्यासाठी मी इथे एक मोठं भांडं ठेवलंय. तर ज्या भांड्यामध्ये मी बिर्याणी बनवणार आहे त्याच भांड्यामध्ये आपण कांदाही तळून घेणार आहोत. आता आपल्याला कांदा तळण्यासाठी इथं तेल घ्यायचंय आणि असा मोकळा कांदा तळला जाईल एवढं तेल आपल्याला यामध्ये घालायचंय. तेल गरम होत असताना गॅस मध्यमच ठेवायचा. थोडंसं तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला काजू तळून घ्यायचे आणि काजू तळण्यासाठी आपल्याला जास्त कडक तेल नकोय, मध्यमच हवंय. मस्त असा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत काजू तळून घ्यायचे. हलका सोनेरी रंग झाला की आपण आता काजू काढून घेऊयात.
आता गॅस मोठा करायचा आणि त्यामध्ये आपल्याला कांदा तळून घ्यायचा. कांदा तेलामध्ये सोडताना असा मोकळा सुटसुटीत करून सोडायचा, म्हणजे आपल्या पाकळ्या छान मोकळ्या होतात. आता मोठ्या गॅसवरती आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत कांदा छान तळून घ्यायचा. दोन ते तीन मिनिटातच आपला कांदा छान सोनेरी रंगावर तळला गेला. यापेक्षा जास्त लाल करायचा नाही, नाहीतर नंतर तो काळा पडतो आणि करपटही लागतो. आता तळलेला कांदा आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता त्याच भांड्यामध्ये आपल्याला चिकनची ग्रेव्ही बनवायची आहे, पण त्या अगोदर मी जेवढं फोडणीसाठी तेल हवंय तेवढंच घेतलेलं आहे, बाकीचं काढून घेतलं. आता काय काय खडे मसाले लागणार आहेत ते बघून घेऊयात. तर इथे मी दीड ते दोन इंच दालचिनी घेतली, दोन तीन हिरवी वेलची घेतली, एक स्टारफूल घेतलं, एक काळी वेलची घेतली, पाच ते सहा तेजपान घेतले आणि दहा बारा मिरे घेतलेत. ते आपण ह्या गरम तेलामध्ये टाकून घेऊया. आता इथे खडे मसाले परतताना गॅस कमीच ठेवायचा आहे. तेलामध्ये असे मसाले छान तडतडले की असा सुगंध दरवळतो. आता यामध्ये आपल्याला अद्रक लसूण पेस्ट घालायची. इथे मी चांगले दोन मोठे चमचे भरून अद्रक लसूण पेस्ट घातली. अद्रक लसूणची पेस्ट थोडी जास्तच घालायची. कोणत्याही नॉनव्हेज भाजीला आपल्याला अद्रक लसूण पेस्ट जास्त घातल्याने मस्त भाजीला छान चव येते. अद्रक लसूण पेस्ट परतून झाली की त्यामध्ये आपल्याला जो काढून ठेवलेला कांदा होता ना, तो आपल्याला यामध्ये घालायचा.
आता हा कांदा आपल्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा.
आणि कांदा परतत असताना गॅस इथे मध्यम ठेवायचा. एक मिनिटभर कांदा परतून झाला की त्यामध्ये आपल्याला एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला तो यामध्ये घालायचा. टोमॅटो आपल्याला छान गाळा होईपर्यंत असा शिजवून घ्यायचा. एक ते दीड मिनिटातच तुम्ही बघू शकता टोमॅटो छान कांद्यासोबत चिकन शिजलेला आहे आणि अशी ग्रेव्हीशी झालेली आहे. तर आता लगेच आपण त्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकून घेऊया. आता याला तळापासून व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि याला दोन ते तीन मिनिटासाठी असंच परतून घ्यायचं. दोन ते तीन मिनिटांमध्ये असं चिकनला तेल सुटायला लागलं की यावर झाकण ठेवून आपल्याला गॅस कमी करायचा आणि याला असं शिजू द्यायचं साधारण दहा ते पंधरा मिनिटासाठी. आणि भाजीला मध्ये मध्ये हलवत राहा, म्हणजे ती तळाशी लागणार नाही. तोपर्यंत आपण बिर्याणीसाठी तांदूळ उकळून घेऊ. तर त्यासाठी इथे मी मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं. आता त्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं. आता या पाण्यामध्ये आपल्याला दोन ते तीन चमचे मीठ घालायचं आणि गॅस इथे मोठाच ठेवायचा. आता त्याचसोबत यामध्ये आपल्याला काही खडे मसाले घालायचे. तर इथे मी थोडीशी दालचिनी घेतली, एक स्टारफूल घेतलं, दहा बारा मिरे घेतले आणि तीन ते चार तेजपान घेतले. आता ते आपल्याला यामध्ये पाण्यामध्ये टाकून द्यायचे आणि थोडासा पुदिना घालायचा. आता ह्या पाण्याला चांगला उकळू द्यायचा.
पाण्याला उकळ आला इथे मी एक किलो बासमती तांदूळ एक तासापूर्वी पाण्यामध्ये भिजत घातले होते. तर हे चांगले आता भिजले गेले. तर आता हे आप यातलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आणि उकळत्या पाण्यामध्ये हे तांदूळ टाकून घ्यायचे. बासमती तांदूळ भिजत घातल्यामुळे आपले तांदूळ छान लांब होतो आणि त्याचा तुकडा पडत नाही. आणि इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला तांदूळ सत्तर टक्के शिजवायचे, त्यापेक्षा जास्त शिजवायचे नाहीत, कारण आपण दम लावणार आहोत, नंतरही तो तांदूळ वाफेमध्ये शिजला जातो. आणि तांदूळ उकळताना इथे गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा, कमी करायचा नाही. साधारण पाच मिनिटांनंतर आपला इथे तांदूळ आपण चेक करून बघूया की शिजला की नाही. तर असा तुकडा पडायला लागला की समजून घ्यायचं की आपला तांदूळ इथे सत्तर टक्के शिजला गेला आहे. तर आता आपण हे तांदूळ काढून घेऊया. आणि भात काढताना यातलं पूर्णपणे पाणी निथळून घ्यायचंय, म्हणजे आपला बासमती तांदळाचा भात छान सुटसुटीत होतो. असाच थोडा थोडा करून सर्व भात काढून घेऊया. आता आपण भाजी चेक करून घेऊया शिजली की नाही ते. याला मी दोन तीन वेळा मध्ये मध्ये हलवलं होतं. आता भाजीला परत एकदा हलवून घेऊयात. तुम्ही आपल्या चिकनच्या ग्रेव्हीचा रंग बघू शकता काय सुंदर आलेला आहे आणि ही शिजायलाही व्यवस्थित शिजल्या गेली आहे. एक चिकनचा पीस तुम्हाला मी इथे दाबून पण दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता आपली भाजी पूर्णपणे शिजल्या गेली आहे. आता यातली थोडीशी भाजी आपण वरतून टाकण्यासाठी काढून घेऊया. जर तुम्हाला जास्त लेयर लावायचे असतील भाताचे तर तुम्ही अर्ध्यापेक्षा जास्त भाजी इथे काढून घ्या. आता मी इथे थोडीशी भाजी काढून घेतली. आता आपल्याला भाताचा लेयर द्यायचा आहे, पण त्या अगोदर आपल्याला थोडासा तळलेला कांदा अगोदर घालायचा. त्याचसोबत आपल्याला थोडासा पुदिनाही घालायचा आणि थोडीशी कोथिंबीर. आता यावर आपण उकळलेला भात घालायचा. तर तुम्ही इथे बघू शकता भात किती छान मोकळा तयार झालाय. मी इथे सर्व भात यावरती घालतीये. मी इथे एकच लेयर देतेय, जर तुम्हाला जास्त लेयर द्यायचे असतील तर तुम्ही देऊ शकता. आता भात टाकून झाल्यानंतर यावरती परत एकदा तळलेला कांदा घालायचा, असा साईडने घालायचा. आता यामध्ये मी एक चमचा रोज वॉटर घेतलं, त्यामध्ये मी एक चिमूटभर पिवळा फूड कलर घातला, तो आता यामध्ये टाकून घेऊया. जर तुमच्याकडे रोज वॉटर नसेल तर तुम्ही याऐवजी केसरचं पाणीही घालू शकता. त्याचसोबत एक चमचा केवडा वॉटर घेतलं, त्यामध्ये मी red orange colour food colour घातला, तोही आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा. आणि हे ऑप्शनल आहे कलर, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातले तरी चालेल. आता यावरती परत एकदा तळलेला कांदा घालायचा. नंतर आपण जे काजू तळून घेतले होते ना ते पण आपल्याला यावर घालून घ्यायचे. थोडासा पुदिना घालायचा आणि भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची.
आता सर्वात लास्टचा स्टेप म्हणजे आपण जी भाजी काढून घेतलेली होती ना, ती आपल्याला एक एक करून पीस यामध्ये ठेवायचे आणि उरलेला रसा सर्व यामध्ये घालून घ्यायचा,
म्हणजे मग बिर्याणी दिसायलाही छान दिसते.
आणि त्याचसोबत आपल्याला दोन ते तीन चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आणि यावर झाकण ठेवून आपल्याला पाच मिनिटासाठी बिर्याणी अशीच वाफू द्यायची आणि गॅस कमीच ठेवायचा. पाच ते सहा मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. झाकण उघडल्यानंतर मी तुम्हाला बिर्याणी अशी थोडीशी हलवून पण दाखवते, पण आपल्याला एकदम हलक्या हाताने खालीवर करायची आहे,
म्हणजे आपला भात तुटायला नको.
तर तुम्ही इथे बघू शकता आपला भात किती सुटसुटीत झालेला आहे आणि पूर्णपणे वाफला गेला आहे. आता मस्त गरम गरम चिकन दम बिर्याणी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर झाली की नाही आपली अगदी हॉटेलसारखी परफेक्ट चिकन दम बिर्याणी.
घरच्या घरी
आणि मी शंभर टक्के सांगते, ही चिकन दम बिर्याणी तुमची पहिल्याच प्रयत्नात अगदी हॉटेलसारखी होईल. तुम्हाला बाहेर हॉटेलमध्ये जाण्याचीही गरज पडणार नाही आणि खाण्यासाठी म्हणाल तर इतकी अप्रतिम लागते. त्यामुळे ही चिकन दम बिर्याणी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.